आज मागील 5 वर्षापासून गद्दार पक्षाबरोबर काम करत होतो. हे डोळे माझे उघडण्यासाठी मला माझ्या आयुष्याचे 5 वर्ष, माझ्या पूर्ण फॅमिलीचे 5 वर्ष घालवावे लागले. तर तुम्ही बघितलं असेल, आज 5 वर्षापासून काम करत असताना, माझं 2 महिन्याचं बाळ सुद्धा असताना आम्ही पक्षासाठी एकनिष्ठेने काम केलं. मिसेस प्रेग्नेंट असताना सुद्धा पक्षासाठी एकनिष्ठेने काम केलं आणि त्याचं फळ आम्हाला फक्त काही पैशासाठी पक्षांनी स्वतःचा एबी फॉर्म विकला. रात्रीतून मला जो एबी फॉर्म दिला तो दुसऱ्याला पण देण्यात आला आणि मला गाफील ठेवून तो तिथे भरण्यात आला. म्हणजे गद्दार ते गद्दार असतात हे समजण्यासाठी मला माझ्या आयुष्याचे 5 वर्ष खर्च करावे लागले. बोलताना सुद्धा जीभ रेटू राहिली का ज्यांनी निष्ठावंत होऊन काम केलं. शिंदे म्हणत होते का कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. हा कार्यकर्त्यांचा पक्ष नसून तो पक्ष हा फक्त पैशावाल्यांचा पक्ष आहे. आणि जे लोक म्हणायचे गद्दार गद्दार, 50 खोके एकदम ओके, आज मला ते पटतंय का हे एकदम बरोबर होतं की 50 खोके आणि एकदम ओके जी घोषणा देत होते, जी खरी शिवसेना आहे ती जी घोषणा देत होती, मी त्यांना विरोध करत होतो, पण माझे डोळे उघडायला खूप वेळ गेला. आणि आज मला माझ्या ज्यावेळेस स्वतःवर आला, जो अन्याय झाला तो बघून माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून मला काही न बोलता स्वतःहून उमेदवारी दिली. म्हणजे निष्ठावंत शिवसैनिक हा त्यांनी ओळखला, पण जे गद्दार होते त्या गद्दारांनी माझ्यावर अन्याय केला, माझ्या फॅमिलीवर अन्याय केला. हा माझ्यावर अन्याय नसून हा सर्वसामान्य जनतेवर अन्याय आहे. कारण की हा लढा माझ्या वैयक्तिक स्वतःसाठी नसून हा प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी लढा होता. तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत आमच्या कांडेकर कुटुंबियांनी किती किती काय काय कामं केलेले आहेत. यांना कामाशी नाही, यांना फक्त पैशाशी सत्तेशी लालसा आहेत. आणि अशा शिवसेनेशी मला काम करायला लागत होतं याची मला आज स्वतः लाज वाटते, माझ्या फॅमिलीला लाज वाटते की आपण आयुष्यातले 5 वर्ष व्यर्थ घातलेले आहेत, जे की मी ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासाठी घालायला पाहिजे होते.
प्रभागातील जनतेला काय आवाहन करणार?
प्रभागातील जनतेला मी एवढंच आव्हान करेल का या गद्दारांच्या नादी लागू नका, कारण की ही फसवे लोक आहे, जे स्वतःचे नाही झाले, जे बीजेपीचे नाही झाले, त्यांनी रात्रीतून पक्ष बदलला. जे पहिले उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षात होते, नंतर बीजेपीत गेले, बीजेपीतून परत तिच्याला ते शिवसेनेमध्ये गेले. या असे खोटे लोक, अशा खोट्या लोकांच्या पाठीशी उभे राहू नका आणि या फसव्या स्कीमच्या मागे लागू नका. जे 1500 रुपये तुम्हाला देऊ राहिलेत ना, ते लोकांचे नाही, ते तुमच्याच कष्टाचे पैसे तुम्हाला देऊ राहिले, तुमचे मतं विकत घेतायत. पण याच्या मागे एक खूप मोठं षडयंत्र आहे. 1500 द्यायचे आणि मतदान विकत घ्यायचं, हा कुठेतरी लोकशाहीला धोका आहे. हा सगळ्यांनी ओळखला पाहिजे. आणि सर्वांनी माझी सगळ्यांना विनंती आहे, जिथे जिथे शिवसेना जी ओरिजिनल शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची, त्या शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवाराला बहुमत प्रचंड मताने निवडून द्या. नाही तर आपल्या इथले उद्योगधंदे तर ऑलरेडी चाललेच आहे, उद्या लोकशाही सुधार होणार नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सर्वांनी मशालीच्या मागे उभे राहा.
बोलो.